नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुक लूक पट्टी आणि काज बटन पट्टी फिनिशिंग सहित कशी लावायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. आपण हुक लूक पट्टी आणि काज बटन पट्टी कशी लावायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर नवीन शिकत असताना आपल्याला कळत नाही की हुक लूक पट्टी कशी लावायची आणि काज बटन पट्टी कशी लावायची. तर आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही पण बघणार आहोत. तर बघा, इथे मी फ्रंट पार्ट पूर्ण शिवून घेतलेला आहे, फक्त आपल्याला आता हुक लूक पट्टी लावायची. तर हुक लूक पट्टी लावण्याच्या आधी बघा, तर आपल्याला आधी असं सरळ करून घ्यायचंय. तर बघा, एवढं थोडंसं जास्त झालेली आहे क्रॉस पट्टी, तर ही आपल्याला कट करून घ्यायची अशी. हे असं सरळ करून घ्यायचंय. असं जर सरळ केलं तर हुक लूक पट्टी आपल्याला व्यवस्थित लावता येते आणि दिसाय पण छान दिसते, नाहीतर मग किरकं होतं हुक लूक पट्टी लावल्याच्या नंतर. तर बघा, ह्या बाजूला पण थोडंसं आहे, ते आपल्याला असं सरळ करून घ्यायचंय. आणि इथे क्रॉस पट्टी लावून झाल्याच्या नंतर बघा, इथे असा कोपरा बाहेर निघतो, तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर बघा, मी इथे दोन्ही भागाचा कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला इथे जी हुकाची बाजू आहे ती आपल्याला 2 इंचची घ्यायची आहे आणि लुकची बाजू आहे ती आपल्याला 2.5 ते 3 इंच घ्यायचा आहे. इथे पहा, मी 3 इंच घेतलेला आहे. तर हा मेन फॅब्रिक जो आहे तो पातळ आहे, त्याच्यामुळे मी अस्तरचंच लुक करणार आहे. तर आपल्याला आधी हुकची बाजू तयार करायची आहे. तर हुकची बाजू तयार करत असताना आपल्याला वरच्या बाजूला पण थोडासा अर्धा इंच कपडा सोडायचा आहे आणि खालच्या बाजूला पण अर्धा इंच राहिला पाहिजे. तर आपल्याला आधी अशी शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता, उरलेला कपडा आपल्याला असा खालच्या बाजूने फोल्ड करायचा आहे आणि नंतर शिलाई मारायची. तर बघा, हे उरलेला कपडा खालच्या बाजूने केल्याच्या नंतर बघा इथलं लॉक होतं आणि असं लॉक केल्यामुळे फिनिशिंग छान दिसते. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे दाब शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बघा, हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय आणि नंतर अजून एक फोल्ड करायचंय. आपल्याला ही पट्टी 1 इंचची ठेवायची आहे.
तर शिलाई मारत असताना बघा, इथे जर आपण डबल शिलाई नाही मारली तर इथली शिलाई उसवते आणि ती हुकची पट्टी आहे ती पूर्ण निघून जाते. त्यासाठी आपल्याला इथे डबल शिलाई मारायची. तर असं करायचं आहे बघा. तर इथे पाहू शकता आणि इथे जे जास्तीचं झालेलं आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचंय किंवा मग गोलगळा नसेल आला तर इथे आपल्याला गोलगळ्याचा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण लूक पट्टी लावून घेऊयात. तर लूक पट्टी जी लावायची असते ती आपल्याला खालच्या बाजूने लावायची असते. पहा, आपण हुक पट्टी वरच्या बाजूने ठेवली होती, आता लूक पट्टी जी आहे ती आपल्याला अशी खालच्या बाजूने ठेवायची असते, म्हणजे अस्तरच्या बाजूने. तर इथे पण आपल्याला वरच्या बाजूला जास्त जर कपडा असेल तर अर्धा ते पावणे इंच सोडायचा आहे आणि खालच्या बाजूला पण आपल्याला अर्धा ते पावणे इंच कपडा सोडायचा आहे. तर इथे पण आपल्याला जास्तीचा जो कपडा आहे तो खालच्या बाजूने असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे पण आपल्याला अशी डबल शिलाई मारायची. त्यानंतर बघा हे असं सरळ करायचंय. तर इथे पण आपलं लॉक झालेला आहे, म्हणजे इथले धागे वगैरे बाहेर निघणार नाहीत. त्यानंतर आपल्याला असं अर्धा इंच फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपली ही जी शिलाई आहे बरोबर त्याच्यावरती आपल्याला असं ही पट्टी ठेवून घ्यायची. तर पाहू शकता, तुम्ही जर याला धाग्याचे लूक करणार असाल तर आपल्याला इथून शिलाई मारायची आहे किंवा मशीनवर तुम्ही लूक करणार असाल तर आपल्याला इथे अशी मधनं शिलाई मारून घ्यायची. तर बघा हा वरती कपडा आलेला आहे. तर आता आपल्याला हुकची बाजू ठेवायची आहे. तर बघा इथे खाली वरती झालेलं आहे, तर ते आपल्याला असं त्याच्या मापात करून घ्यायचंय. तर बघा तरी पण आपली हुकची पट्टी वरती आहे, तर ती आपल्याला थोडंसं असं राऊंड शेप मध्ये असं खडूने आखून घेऊन गोल कट करून घ्यायचंय.
इथे पहा, या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे आणि हुक लूक पट्टी बरोबर एकसारखी करून घ्यायची. तर इथे पाहू शकता आपली हुक लूक पट्टी अगदी परफेक्ट आलेली आहे. तर आपल्याला हुक लावण्यासाठी खुणा कशा करायच्या आहेत, तर आपल्याला हे बरोबर असं ठेवायचं आहे. मी इथे थोडं 2 लाईनी सोडलेलं आहे कारण ते आपलं पायपिंग मध्ये जाणार आहे. तर अशी आपल्याला खूण करून घ्यायची, अशी बोट ठेवून आणि नंतर मध्यभागी ठेवायचंय ते आपले. तर असे आपल्याला हुक लावण्यासाठी 5 खुणा करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे जर आपण डायरेक्ट एकच शिलाई मारली तर हुक लावल्याच्या नंतर इथली शिलाई उसवली जाते. तर ती शिलाई उसवू नये म्हणून आपल्याला अशी डबल शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता, इथे अशी मागे पुढे मशीन करून डबल शिलाई मारायची आहे. प्रत्येक लुकला आपल्याला मशीन इथे असं मागे पुढे करून घ्यायचंय. असं जर तुम्ही प्रत्येक ब्लाऊजचे लुक केले तर तुमचा ब्लाऊज फाटेल पण असे लुक तुटणार नाहीत. तर इथे बघा, या पद्धतीने आपल्याला लुक करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण काजा बटन कसं करायचं ते बघूयात. तर इथे पाहू शकता, इथे मी फ्रंट बाजू शिवून घेतलेली आहे आणि इथे पण बघा हा थोडासा कपडा बाहेर आलेला आहे, तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आपल्याला प्रत्येक वेळी हे असं सरळ करायचंच आहे. हा जो आपण कट केलेला आहे ना त्याच्यामध्ये हा कपडा निघलेला आहे आणि ह्या कपड्यामध्ये आपल्याला काज बटन पट्टी आणि हुक पट्टी तयार करायची आहे. ही जी हुक लूक पट्टी जी आहे ती आपण वरच्या बाजूने घेऊन खालच्या बाजूला फोल्ड केली होती आणि खालच्या बाजूने घेऊन वरच्या बाजूला फोल्ड केली आहे. तर याच्या उलट आपल्याला काज बटन पट्टीसाठी करायचं असतं.
तर मी इथे अस्तर पण घेतलेला आहे. तर आपल्याला हुकपट्टी तयार करण्यासाठी बघा उलट बाजूने ठेवायचं आहे. ही आता बाजू आपल्याला खालच्या बाजूने घेऊन शिलाई मारायची आणि हे जे आहे ते आपल्याला वरच्या बाजूने घेऊन खालच्या बाजूला फोल्ड करायचंय. तर आता आपण हे असं वरच्या बाजूने घेऊन फोल्ड करूयात. तर बघा इथे पण मी अर्धा इंच वरती सोडलेला आहे आणि खालच्या बाजूचा उरलेला कपडा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आता आपल्याला दाबशिलाई मारायची. तर आपल्याला इथे असं 1 इंचची पट्टी राहिली पाहिजे एवढं ठेवायचं आहे आणि बाकीचा कपडा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे शिलाई मारून घेतली तरी चालेल. तर मी तर इथे शिलाई मारलेली नाहीये कारण माझी प्रॅक्टिस आहे. तर हे आपल्याला डायरेक्ट असं फोल्ड करून शिलाई मारायची. तर इथे पाहू शकता हा कपडा आपण नंतर कट करणार आहोत. आता बटनाची जी बाजू आहे ती आपल्याला खालनं वरती घ्यायची आहे. तर मी इथे अस्तर पण घेतलेला आहे. तर वरच्या बाजूने अर्धा इंच सोडायचंय. इथे पण आपल्याला उरलेला कपडा खालच्या बाजूने फोल्ड करून असं वरती फोल्ड करायचा आहे. त्यानंतर हा कपडा आपल्याला असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे असं फोल्ड करून घ्यायचंय. तर बघा इथे पण कपडा वरती थोडासा आलेला आहे. तर आपल्याला हे असं बरोबर ठेवून घ्यायचंय आणि कट करायचंय जास्तीचा कपडा. तर इथे असं एकावर एक ठेवून घ्यायचंय आणि बरोबर आहे का ते बघायचंय. तर इथे पाहू शकता इथे आपली अगदी परफेक्ट काचपट्टी आणि बटन पट्टी तयार झालेली आहे. तर परत एकदा दाखवते तुम्हाला.
ही हुक लूक पट्टी आहे आणि ही काज बटन पट्टी आहे. तर इथे आपली काज बटन पट्टी आणि हुक लूक पट्टी लावून तयार झाली आहे. बाकीचा ब्लाऊज आता आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. तर फायनल लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे पाहू शकता मी ब्लाऊजला हुक लावून घेतले आहेत आणि ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलाय आणि हुक पण लावले आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हुक लावून घ्यायचे. तर इथे बघा मी ब्लाऊजला काजा आणि बटणं बाहेरून करून आणलेत. तर इथे बघा मॅचिंगची बटणं लावलेत आणि काज पण करून आणलेत. तर काज बटन करायला बाहेर 10 रुपये घेतात. तर आपल्याला या पद्धतीने करायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.